नमस्कार सर, आपला संपूर्ण परिचय द्या.
नमस्कार. योगेश नामदेव पाटील, राहणार भालूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
अच्छा, नाशिक जिल्हा.
नाशिक जिल्हा.
बर, आता या ठिकाणी आपण आपल्या गोठ्यामध्ये आलेलो आहे, बरोबर ना? किती जनावर टोटल सर?
11.
11 जनावर आहे का? अच्छा, बर. साधारण तुम्ही किती दिवसापासून हा व्यवसाय करता?
2005 पासून.
2005 पासून, म्हणजे जवळपास 23 वर्ष झाली. बर, आणि तुम्हाला मिल्क चार्जरची माहिती कुठून भेटली?
मिल्क चार्जर आमची जोडीदार आनंद गागोटे आहे ना, त्यांनी सांगितलं भाऊ इथं जवळच आसपास भेटतं भाऊ असं.
बर बर. अच्छा, आनंद गांगुर्डे सर का?
हो.
अच्छा, बर बर. आणि किती गायींना सर सर्वात पहिले कोणत्या गायीला चालू केलं तुम्ही?
जिथं जे शेण पातळ येतं ना तिला चालू केलं.
तिथं शेण पातळ इथं पहिले ज्या गाईचे तिला चालू केलं. अच्छा, काय रिझल्ट काय मिळाला आपल्याला?
काय 3 दिवसामध्ये पहिले 100-100 ग्रॅम दिलं, नंतर 50 ग्रॅमवर आणलं.
बर बर.
हाय ते रिझल्ट एकदम शेण एकदम घट्ट यायला लागलं.
म्हणजे जे पातळ शेण यायचं व्यवस्थित पचन न झाल्यामुळे ते डायरेक्ट कसं यायला लागलं, घट्ट मिळायला लागलं.
घट्ट यायला. मुरघास जर घातला ना किंवा त्याच्या कोरडा चारा जरी घातला, खाना जरी बदलला तरी शेण पातळ यायचं तिचं.
बर. हा हा ना.
जेव्हापासून मिल्क चार्जर चालू केलं तेव्हापासून काही पण टाका एकदम क्लिअर
अरे वा, म्हणजे तिची जी पचन संस्था आहे ती काय झाली, क्लिअर झाली.
आहे, पूर्ण क्लिअर झाली. आणि
गाईचं पचन व्यवस्थित झालं, त्याच्यामुळे शेण कसं मिळालं तुम्हाला? 100% पचलेलं मिळालं, घट्ट. अच्छा, तुम्ही या गाईचा पण अनुभव सांगत होते ही गाई
हो, मस्टडी तिला मस्टडी झालेला होता, गाठी झालेला होत्या ना.
मस्टॅटिस.
हो, मस्टडी ते पण गाठी कमी व्हायला लागलं तिच्या, म्हणजे दूध थोडस क्लिअर निघायला लागलं तिच्यातून.
बर बर. कमी क्लिअर निघायला लागलं. मास्टॅटिसचा प्रॉब्लेम होता. आणि किती खर्च करला तिच्यावरती आधी आपण?
मस्टडीचा प्रॉब्लेम भरपूर जवळ 6-7 हजार रुपये खर्च करेल.
तरी क्लिअर नाही झाला.
नाही नाही, 2200 रुपयाचं एक इंजेक्शन दिलं होतं तिला, तरी पण नाही क्लिअर झालं.
अरे बापरे, तरी क्लिअर नाही झाला.
नाही,
आणि तिला मिल्क चार्जर किती दिवस अगोदर चालू केलं?
ते आता एक महिना पण चालू केलं,
म्हणजे तुम्हाला एका महिन्यामध्ये लगेच काय मिळाला, रिझल्ट मिळाला मास्टॅटिस.
रिझल्ट मिळाला तिचा. म्हणजे गाठी कमी झाल्या पूर्ण सडामधल्या मस्टडीच्या.
अच्छा, बर बर बर. छान अनुभव आहे सर. अजून तुम्हाला इतर शेतकरी मित्रांना काय सांगाल तुम्ही?
प्रत्येकाला सांगाल की बा तुम्ही मिल्क चार्जरच वापरा असं, बाकी इतर वापरल्यापेक्षा मिल्क चार्जरचा फायदा एकदम योग्य आहे असं.
म्हणजे हे वापरल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारचे जे समस्या आहे जनावरांमध्ये ते सर्व तुमचे आज सॉल्व्ह झालेले आहे या ठिकाणी.
समस्या पूर्ण क्लिअर होते. हो, पूर्ण सॉल्व्ह झाले.
बर.
आणि जारासाठी पण आपण विट्रावेट वगैरे काहीच वापरलं नाही, मिल्क चार्जरच वापरलं. जार लगेच व्यवस्थित पडून गेले 10-15 मिनिटात.
हा, म्हणजे तुम्हाला बाकी काहीच बाहेरचं वापरावं नाही लागलं.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. गाईला टेम्परेचर होतं, एक ती एक नंबरची गाय आहे ना, ती म्हणजे जार टाकला होता तिचा.
हा, एक नंबरची. बर.
तर आनंद भाऊने सांगितलं तुम्ही मिल्क चार्जर वापरा, तिला 150-150 ग्रॅम टेम्परेचर कमी होऊन जाईल.
हा हा.
लगेच कमी होऊन गेलं आणि हाय ती घाण सर्व पडून गेली तिची.
अरे बाप, म्हणजे
लगातार तिला 8 दिवस 100-100 ग्रॅम दिलं, पूर्ण घाण पडून गेली तिची.
हा, म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो का जार अटकलेला आहे, जार बाहेर पडेल का? तर या ठिकाणी आपण सरांचा अनुभव ऐकू शकता, बरोबर का? जसं सरांना रिझल्ट मिळाला, तुम्ही जर गाईसाठी 100 ते 150 ग्राम सकाळ संध्याकाळ 10 दिवस दिलं तर 100% तुम्हाला काय मिळणार, रिझल्ट मिळणार.
हो, 100% रिझल्ट मिळेल.
बरं, किती लिटर दूध आहे सर आपलं रोजचं?
तर सर आता 50 लिटर आहे एक टायमाला.
50 लिटर आहे.
आणि तुम्हाला या सर्व गायींना मिल्क चार्जर चालू करून किती दिवस झाले?
एक महिना.
एक महिना झाला. आता सर्व तुम्ही 11 गायींसाठी सुरुवात केलेली.
सुरुवात केली.
अच्छा, थोडक्यात तुम्ही आनंदी का?
हो, एकच नंबर.
का आम्ही आलोय म्हणून बोलताय बा?
नाही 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 नाही, तसं काही म्हणजे तुम्ही आले असे नसेल तरी माझ्या मिल्क चार्जर चालूच होता ना, त्याच्यात काही विषय नाही.
तसं काही नाही ना? म्हणजे जे आहे ते आहे बा रिझल्ट.
जे आहे ते आहे.
अच्छा, राम सर नेहमी सांगता का कमजोरीमुळे काय येतो, रोग येतो.
रोग येतो.
मग भले ती शेती असो किंवा मनुष्य असो किंवा प्राणी असो, बरोबर ना?
बरोबर बरोबर आहे.
तुम्ही जर कमजोर त्यांना दिलं खायला तर त्यांच्यामध्ये रोगाची जी समस्या ती काय होणार आहे, वाढणार आहे.
रोग जास्त आहे.
तर मिल्क चार्जर काय करतं, जी कमजोरी आहे तीच काय करतं, दूर करण्याचं काम करतं.
दूर करण्याचं.
म्हणजे बरेच शेतकरी मिल्क चार्जर कर दूधवाढीचं प्रोडक्ट आहे असं बघतात, तर हे दूधवाढीचं प्रोडक्ट नाहीये.
नाही.
हे गाईचं जी हेल्थ आहे, म्हणजे गाईचं जे आरोग्य आहे जी बिघडलेलं आहे किंवा गाईचं आरोग्य सुधारवण्याचं काम करतं.
हेल्थ
गाईचं आरोग्य सुधारलं तर दुधामध्ये ऑटोमॅटिक काय होणार आहे, वाढ होणार आहे, बरोबर ना?
ऑटोमॅटिक वाढवत वाढवत
म्हणजे तुम्ही जो चारा टाकता तो 100% पचन करण्यासाठी मिल्क चार्जर काय करतं, मदत करतं, बरोबर काय सर?
मदत करतो. बरोबर.
अजून काय काय रिझल्ट जाणवलं सर आपल्याला?
तर बाकी काहीच नाही. हे म्हणजे गाई एकदम डॉक्टरची गरजच नाही गोट्यामध्ये. मिल्क चार्जर केल्यापासून म्हणजे डिलिव्हरी झाल्यानंतर आपण कसं गोळ्या सोडणं, गर्भपिशवीत हे करणं ते करणं, मिल्क चार्जर चालू झाल्यापासून डॉक्टर बोलवतच नाही आपण डायरेक्ट स्टॉप डायरेक्ट
हो ना, बरोबर. हा, डायरेक्ट स्टॉप. म्हणजे मिल्क चार्जरचा वापर केल्यानंतर तुमचा जो डॉक्टरांचा जो खर्च होता तो काय झाला, बंद झाला.
बंद झाला.
त्याच्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला बाहेरचं कुठलंही कॅल्शियम असेल, मिनरल मिक्सचर असेल, तो पण खर्च तुमचा काय झाला, स्टॉप झाला.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही द्यायचं.
दुधामध्ये
गोचिड कमी होऊन जाते.
गोचिड पूर्ण माझ्या गाईला 8 दिवसाला गोचिड औषध लावावं लागायचं.
गोचिड कमी होऊन.
अरे बापरे.
आता नाही, गोचिडच नाही डायरेक्ट.
आणि गोचीडचा किती खर्च असायचा 11 गाईंना?
ते तरी महिन्याला 250-300 रुपयाची बॉटल आणावंच लागायची. एक महिन्यात 2 वेळेस गाई फवारावं लागायचं. पण आता नाही, गोचिड वगैरे काहीच नाही.
हा ना? आता हा,
म्हणजे असल्या बी ना तरी म्हणजे अशा ऑटोमॅटिक नाही नाट होत त्यांचा, काही विषयच नाही त्यांचा.
बर बर. म्हणजे या ठिकाणी आता आपण तुमचा गोठा बघू शकतो, माशी नाही, म्हणजे बघा ना तुम्ही शेण वगैरे सर्व एकदम पचलेलं आहे व्यवस्थित.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. पचलेलं आहे व्यवस्थित.
बर बर. आज चमक बघा, चमक मध्ये काय फरक दिसतो तुम्हाला गाईच्या?
चमक पण चांगली, चमकीचं काय.
चमक पण वाढली. अच्छा सर, खूप छान अनुभव आहे तुम्ही. चालेल सर, धन्यवाद.
धन्यवाद.